ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेच्या पार्श्वभूमीवर शहरात उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. यात्रा कालावधीत मानकरी आणि नंदीध्वजधारक यांच्यासाठी महत्त्वाचा मानला जाणारा बाराबंदी पोशाख शिवण्यात कुदळे कारागीर बंधू व्यस्त असल्याचे चित्र आहे. सदरचा पोशाख हा श्री सिद्धेश्वर महाराज परिधान करत असेत, त्यामुळे या पवित्र पोशाखाला यात्रा कालावधीत अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. हा पोशाख परिधान केल्यानंतरच यात्रेत नंदीध्वज पेलण्यात येतो. तसेच मानकरी पालखी देखील हा पोशाख घालून यात्रेच्या विधीमध्ये सहभागी होतात. हा पोशाख शिवण्यासाठी कारागिरांना 2 ते 3 तासांचा अवधी लागतो. यासाठी पांढरे शुभ्र खादी कापड आणि धोतर यांची आवश्यकता असते. दरम्यान याबाबत कुदळे यांनी सांगताना, आमच्या पिढीकडे हा पोशाख शिवण्याचा मान असून आमच्या पिढ्यानपिढ्या या पवित्र सेवेमध्ये कार्यरत असल्याचे सांगितले. एकंदरीत ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रेच्या पार्श्वभूमीवर शहरात यात्रेची लगबग सुरू झालेली दिसून येत आहे.
बनवता का तुम्ही बाराबंदी?
लहान मुलांचे बनवत नाही सरासरी. तसंच कोणी आता ना जण बनवलं तर बनवता, ओळखीचेच असले असणार. सरासरी ते होत नाही लवकर.
कोणतं कापड असतं हे काय सांगा?
बाबा बाराबंदी डबल घोडा, डबल घोडा सेंचुरी, प्युअर कॉटन असते.
बर. बर.
हां, बाराबंदी आणि नेहरू शर्ट हे दोन्ही शिवते ती बाराबंदी टाईप. नेहरू शर्ट आणि ते हे बाराबंदी शिवायला एक तास लागेल आणि नेहरू शर्टाला पण एक तास.
किती वेळ लागतोय शिवायला ड्रेस?
दिवसभरात किती होते?